माधव न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 12 डिसेंबर रोजी माजी केंद्रीय मंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांची जयंती घनसावंगी भाजप नेते माननीय सुनील आर्दड यांच्या कार्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य अंकुशराव बोबडे, भास्करराव पांढरे, अर्जुनराव माळोदे, धनाजीराव देशमुख, सागर रानमळे, धुराजी रानमळे, बंडू रानमळे, बंडूतात्या साळवे, नगरसेवक सागर साळवे, सदाशिव यादव, सुरेश पोटे, बाळासाहेब बहिर, जयराम मिसाळ, विश्वास तारगे, रामेश्वर शेजूळ, अमोल काळे, संदीप काळे आदी भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. माधव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.